नमस्कार मंडळी, मी अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले आहे जवळजवळ एक आणि जे माझे सासू सासरे आहेत ते खाली गेले आहेत नियाला आणायला. तिची स्कूलमधून यायची वेळ झालेली आहे आणि आत्तापर्यंत माझ्या व्हिडिओची एडिटिंग चालू होती आणि आज मात्र सगळं ओट्यावर असंच पडलेलं आहे. मी तुम्हाला बरेचदा सांगितलं आहे की मी माझं स्वयंपाकाचं काम सकाळीच संपवते, कारण त्यामुळे सगळेजण अडून राहतात. एकदाचं का जेवणाचं काम संपवलं की मग सगळं किचन फ्री राहते. बाकी की बाकीची जी कामे असतात ती तेवढी इम्पॉर्टंट नसतात. सर्वात जास्त जे महत्त्वाचं काम असतं ना त्याला इम्पॉर्टन्स द्यायचं. तर हा एक नवीन रूल मी माझ्या लाईफमध्ये फॉलो करते आहे म्हणून तुम्हाला सांगितलं. तर इथे मी काय काय बनवलं, इथे सासूबाईंनी पोळ्या बनवल्या, मी पराठे बनवले होते सकाळी फुलगोबीचे. त्याचबरोबर इथे बाबांसाठी वालाच्या शेंगाची भाजी बनवलेली आहे व आमच्यासाठी त्याचबरोबर नवरोबांच्या टिफिनसाठी बटाटे, वांगे आणि मटरची भाजी बनवली होती. बरेचदा मी माझ्या व्हिडिओमध्ये आलू म्हणते, कारण मी नॉर्थ साईडला राहते, त्यामुळे हिंदी शब्दांची सवय झालेली आहे, त्यामुळे ते समजून घ्या. त्याचबरोबर मी सॅलेड किंवा जर कोशिंबिरी वगैरे बनवायची असेल तर ती सकाळीच बनवून ठेवते, कारण मग दुपारी सगळं काम झाल्यानंतर मला ना वेळेवर बनवायला खूप त्रास होतो. त्याचबरोबर बाबांच्या नाश्त्यांसाठी इथे दलिया बनवला होता आणि सकाळी आमच्या नाश्त्यांसाठी फुलगोबीचे पराठे बनवले होते. तर ते सगळा स्वयंपाक रेडी आहे. तर आम्ही सकाळी जवळजवळ नऊ साडेनऊला वगैरे नाश्ता करतो, पण मला आज अर्जंट व्हिडिओ एडिट करायचा होता, त्यामुळे आंघोळ केले आणि डायरेक्ट एडिटिंगला बसले. त्यामुळे देवाला हळद कुंकू व्हायचंही राहिलं होतं. तशा तर सासूबाईच पूजा करतात, मला जस्ट हळद कुंकूच व्हायचं असते. आणि त्यानंतर फक्त दुपारी गरम गरम वरण भाताचा कुकर लावायचा असतो. तर आता जवळजवळ साडेबारा एक वाजलेले आहे आणि नियाच्या यायची वेळ झाली आहे, त्यामुळे सासू सासरे खाली गेले आणि इथे आता मी वरणाचा कुकर लावणार आहे. त्याचबरोबर थोड्या वेळासाठी तांदूळ भिजत घालते, कारण इकडे जे तांदूळ मिळतात ना ते थोड्या वेळ भिजत घालावे लागतात आणि त्यानंतरच त्याचा भात करावा लागतो. इथे व्यवस्थित दोन पाण्याने मी तांदूळ धुवून घेतलेले आहे आणि भिजत घालायला ठेवले आहे. आता कुकर होतो आहे तोपर्यंत मी भांडी देखील पुसून लावून देते. तर असंच सहसा माझं रोजचं रुटीन असतं. सकाळी सगळी महत्त्वाची कामे संपवल्यामुळे मग दिवसा मला भरपूरसा वेळ मिळतो. आपल्या बायकांचं असतं ना बरेचदा की आमच्याकडे वेळच नाही आहे, तर त्याला हेच एक कारण असतं. सकाळीच कामे संपवायची आणि मग मात्र निवांत बसायचं. तुम्हाला जे काही नवीन करायचं असेल ते तुम्ही त्या वेळेत करू शकता, किंवा जर तुम्हाला मोबाईल पाहायला आवडत असेल किंवा पिक्चर पाहायला आवडत असेल किंवा कुठलंही काही नवीन शिकायला आवडत असेल तर ते देखील करू शकता. तर इकडे भांडे वगैरे व्यवस्थित लावून घेतले आणि त्यानंतर इथे कपडे देखील मशीनला लावले होते, तर ते आता वाळत घालायला मी टेरेसवर जाणार आहे. आजकाल ऊन खूप छान निघत आहे आणि इकडे हिवाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे बाल्कनीमध्ये कपडे वाळत घातले तर सुकत नाही. तसं आहे ना, बाल्कनीमध्ये कपडे वाळत घातले की त्यांचा पसारा दिसतो, त्यामुळे मोस्ट ऑफ the time मी टेरेसवरच कपडे वाळत घालते. तर इथे बघा, मी जो वॉशिंग मशीनचं झाकण आहे तो थोडा वेळ ओपन ठेवते, जेणेकरून त्यातला जो मॉइश्चरपणा असतो ना तो निघून जाणार, नाही तर त्यामधून कुपट वास येतो. तर पहिले मला देखील सवय होती झाकण बंद करायची, पण त्यामुळे काय व्हायचा की वॉशिंग मशीनमधून खूप कुपट वास यायचा आणि तो वास कपड्यालाही लागायचा. पण जेव्हापासून मला कळलं आहे तेव्हापासून अगदी पंधरा मिनिटासाठी का होईना हे झाकण मी ओपन ठेवते. जर तुम्ही ही चुकी करत असाल तर नक्की झाकण ओपन ठेवत जा. तर बघा, आता मी टेरेसवर आले आहे कपडे वाळत घालायसाठी. स्पेशली ना ऊन शेकायसाठी येते. आपल्या बायकांना ऊन शेकायला काही मिळत नाही, तशी तर सकाळची ऊन मस्त असते, पण आता वेळ मिळत नाही, तर कपडे वाळत घालण्याच्या निमित्तानं का ना होईना मी टेरेसवर येते आणि मस्त थोडा वेळ ऊन शेकते आणि वरती हवाही खूप छान असते. आणि तुम्हाला माहिती असेल, जे माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे की माझ्या टेरेसवरून मसुरीचा व्ह्यू खूप मस्त येतो. तुम्ही बघू शकता मागची पहाड, जरी व्हिडिओ दिसत नसेल ना तर ओरिजिनली ती पहाड एवढी सुंदर दिसते. त्याचबरोबर दुपारची वेळ होती म्हणून मी तुम्हाला मसुरी दाखवली नाही, नाहीतर पूर्ण मसुरी दिसते, मसुरीचे घरं वगैरे सगळे दिसतात आणि व्ह्यू एकदम मस्त असतो. त्यानंतर दुपारची सगळी कामे संपवली, मीन्स जेवण असेल किंवा छोटी मोठी कामे, घर म्हटल्यावर भरपूर कामे असतात, पण व्हिडिओमध्ये मी काही दाखवू शकले नाही. आणि आता संध्याकाळचे चार वाजले आहे, नवरोबा वगैरे आले होते आणि त्यानंतर चहा वगैरे घेतला. सात आठ दिवसापासून मला ही चटणी बनवायची होते, पण दिवस मात्र उगवतच नव्हता, आठवणच राहत नव्हते. आणि आज काय क-, झालं की आम्हाला बाहेर जायचं होतं रात्री, एवढं काही स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं, तर मग विचार केला की ही चटणीची रेसिपी आज नक्कीच बनवावी आणि तुमच्यासोबत देखील शेअर करावी. तसं तर एका शॉर्ट व्हिडिओमध्ये जेव्हा ही मी चटणी पहिले बनवली होती तेव्हा शेअर केली आहे, पण तुम्हाला माहितीच असेल की शॉर्ट व्हिडिओमध्ये व्हर्टिकली व्हिडिओ शूट करावा लागतो आणि लाँग व्हिडिओमध्ये हॉरिझॉन्टली शूट करावा लागतो. त्यामुळे यावेळेस मग विचार केला की स्पेशली लाँग व्हिडिओसाठीच मी ही चटणी शूट करणार. तर आता चटणी बनवायचीच होती, तर आमच्याकडे ना स्पेशली जवसाची चटणी बनवली की थोडंसं कंटाळवाणं करतात, त्यामुळे यामध्ये मी जवस, त्याचबरोबर तीळ आणि शेंगदाणे, भरपूर प्रमाणात लसण ॲड केलं आहे. आणि यावेळेस चणाची डाळ आणि उडदाची डाळ देखील टाकली. मागच्या वेळेस चणाची डाळ आणि उडदाची डाळ मी टाकलेली नव्हती. आणि हे सगळं व्यवस्थित अगदी सीम आचेवर आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे आणि मग थंड झालं की मिक्सीला लावायचं आहे, अगदी दरदरीत काढायचं आहे. आणि काढताना यामध्ये मी थोडंसं चिंच ॲड केलं आहे, त्याचबरोबर गूळ, मीठ आणि हिंग ॲड करायचं आहे. मिरची पावडर घातलेली आहे, तुम्ही वाटेल तर, अ, जी लाल मिर्च असते ना ती देखील घालू शकता. मागच्या वेळेस मी लाल मिर्च घातलेली होती साबूतवाली, व्यवस्थित भाजून घेऊन.
पण यावेळेस काय झालं की हिवाळ्यामुळे जी लाल मिरच होती ना ती थोडीशी खराब झाल्यासारखी वाटत होती, म्हणून यावेळेस मी मिरची पावडर घातलं आणि एकदम दरदरीत आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर खूपच मस्त लागते. बरेचदा आपल्याला तीच तीच भाजी खाऊन बोर होतं ना, तेव्हा ही चटणी मला खूप आवडते. आणि स्पेशली हिवाळ्यामध्ये मला कुठलंही लोणचं खाल्लं की थोडासा खोकल्याचा त्रास होतो, त्यामुळे मग काहीतरी जेवण करताना हवं ना, म्हणूनच मी अशा वेगवेगळ्या चटण्या किंवा कोशिंबिरी वगैरे बनवत असते. तर ही चटणी ना अगदी थोडंसं तेल टाकून भातासोबत जरी खाल्ली ना खूप टेस्टी लागते. जर कधी तुम्ही ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करा. या व्यतिरिक्त सांधेदुखीसाठी, केसांच्या वाढीसाठी, या इतर बऱ्याचशा प्रॉब्लेमसाठी ही चटणी आहे ना खूप उपयुक्त आहे. बरेचदा आपण तीळ वगैरे खात नाही, तर इथे मी चटणी टेस्ट करून बघितली, खरंच खूप मस्त झाली होती. तुम्ही जर कधी ट्राय केली नसेल ना तर ही चटणीची रेसिपी नक्की बनवून बघा व तुम्ही कुठल्या दुसऱ्या पद्धतीने बनवत असाल तर मला नक्की सांगा. मी थोडंसं जरी कामात बिझी राहिले ना तर निया काहीतरी असा कारनामा करून ठेवते. तर तिने बघा टी व्ही टेबलवर किती जास्त पसारा करून ठेवलेला आहे. हॉलमध्ये पसारा केलेला मला अजिबात आवडत नाही. स्पेशली ती पसारा करते म्हणून मी हॉलमधले टी व्ही खालचे जे दोन ड्रॉवर आहे तिला दिलेले आहे, जेणेकरून ती जेवढं काही सामान आहे त्यात स्टोअर करेल. पण आजकाल माहीत नाही मुलांच्या सवयी चेंजेस होत असतात. पहिले तिला बिलकुल पसारा करायची सवय नव्हती, पण आता मात्र ती असा पसारा करून ठेवते. पण माझं एकच म्हणणं आहे की जर घरात प्रत्येक वस्तूला जर स्वतःची जागा असेल ना तर मग घरात कितीही पसारा आला की अगदी दहा मिनिटात तो गायब करता येतो. तर आता मी जिथल्या तिथे वस्तू ठेवून दिल्या. तसं तर मला वाटते या पॉलिथिनमधल्या वस्तू फेकायच्या होत्या की काय, पण तिला विचारल्याशिवाय मी काहीच फेकू शकत नाही, म्हणून तसंच मी डायरेक्टली ठेवून दिलं. आणि बघा आता जिकडे तिकडे ज्या वस्तू होत्या त्या जागच्या जागी नेऊन ठेवते, जेणेकरून पसारा गायब होणार. आता बरेच जण माझे व्हिडिओ पाहून मला कमेंट करतात की ताई तुमचं घर किती वेल ऑर्गनाईज आहे, किती स्वच्छ ठेवलेलं आहे. तुम्हाला मला एकच सांगायचं आहे की घर म्हटल्यावर पसारा तर होणारच, पण त्या वस्तूंसाठी जर प्रत्येक जागा डिसाईड असेल ना तर ती वस्तू आपल्याला जागच्या जागी अगदी दहा मिनिटात ठेवून देता येईल, जेणेकरून मग त्या वस्तूंचा आपल्या घरात पसारा राहणार नाही. आणि जर जागाच डिसाईड नसेल तर मग ती वस्तू जागच्या जागीच तिथल्या तिथे पडून राहणार आणि घरात त्याच वस्तूंचा मग पसारा दिसणार. त्यामुळे घर जर तुम्हाला ऑर्गनाईज ठेवायचं असेल ना तर प्रत्येक वस्तूसाठी एक जागा बनवा आणि ज्या बिनकामाच्या वस्तू आहे त्या घरातून काढून टाका. तर कपडे ठेवताना ही मला लेगिंग मिळाली. तर जो मी ड्रेस घातला आहे ना त्यावरचीच ही लेगिंग आहे, पण या लेगिंगची जी इलॅस्टिक आहे कमरेतली ती लूज झाली होती. तर मी ती शिलाई मशीननी ठीक करणार होते, पण आता त्यामध्ये मला इलॅस्टिक वगैरे टाकावी लागली असती.
तर इथे मी एक हॅक ट्राय केला आहे आणि जो तुम्हालाही नक्कीच उपयोगी येईल. बरेचदा आपल्या पॅन्टची वगैरे इलॅस्टिक किंवा लेगिंगची वगैरे इलॅस्टिक लूज होते ना, तर इलॅस्टिकच्या आतल्या साईडमधून मी हलकीशी कट केली आणि त्यामधून सी सेफ्टी पिनच्या हेल्पनी मी एक नाळा इन्सर्ट केलेला आहे. आणि बघू शकता आता कमरेतला भाग अगदी टाईट झालेला आहे. मीन्स नाळा ओढून आपण तो टाईट करू शकतो आणि तसंही तो नाळाचा जो भाग आहे तो आतल्या साईडला असतो, त्यामुळे कोणाला दिसणारही नाही. आणि सहसा लेगिंग आपण कुर्तीवर वगैरेच वापरतो, तसंही कुर्तीने लेगिंग झाकलेली असते त्यामुळे देखील दिसणार नाही. तर जर का तुमच्या कुठल्याही पॅन्टची किंवा लेगिंगची इलॅस्टिक लूज झालेली असेल तर तुम्ही हा हॅक ट्राय करू शकता. आणि मला तुम्हाला एक विचारायचं आहे, एकदा मी ना नाळ्याचा व्हिडिओ टाकलेला होता, तर बरेच जणांचे मला कमेंट आले की ताई त्याला नाळा म्हणत नाही, नाडी म्हणतात. तर आमच्याकडे ना याला नाळाच म्हणतात, तुमच्याकडे नाळा म्हणतात की नाडी म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. बघा किती सोपी ट्रिक आहे ना, अगदी एका मिनिटात काम झालं. टेलरकडे गेले असते तर कमीत कमी शंभर रुपये तर त्याने घेतलेच असते. तर कधी तुम्ही या प्रॉब्लेमला फेस कराल ना तर हा जुगाड नक्की ट्राय करून बघा. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक बेडशीट शेअर केली होती जी माझ्या बेडवर तुम्ही टाकलेली बघू शकता. इलॅस्टिक बेडशीट आहे आणि ती वेल्वेटची बेडशीट आहे, मीन्स वुलन बेडशीट आहे. स्पेशली हिवाळ्यासाठी खूप युजफुल आहे. तर ती मी मागच्या वर्षी मागवली होती, पण यावर्षी देखील मला आणखी एक वुलन बेडशीट मागवली होती. जसं तुम्ही माझ्या बेडवर वुलनचे ब्लँकेट्स बघू शकता ना, तर ते पहिले ब्लँकेट्स टाकायचे, पण लहान मुले वगैरे घरात खेळले की ते ब्लँकेट्स कसे असतात की आपल्या बेडवरून निघून जातात, मग दिसायला बेड घाण दिसतो. तरी मागच्या वेळेस मी ती बेडशीट मागवली होती आणि यावेळेस मात्र दुसरा कलर मागवलेला आहे. तर हा ग्रे कलर आहे आणि याची क्वालिटी तर मला मागच्या वर्षीपेक्षा खूप मस्त रिसीव्ह झालेली आहे. मला वाटते पाचशे की साडेपाचशेच्या रेंजमध्ये ही बेडशीट आहे. त्याचबरोबर यासोबत दोन पिलो कवरही मिळतात आणि यावेळेस पिलो कवरला देखील चेन आलेली आहे. मागच्या वेळेस थोडेसे पिलो कवर ओपन होते. क्वालिटी खूपच मस्त आहे आणि मी तुम्हाला याला पहिले स्प्रेड करून दाखवते, त्यानंतरच तुम्हाला कळणार की याची क्वालिटी कशी आलेली आहे. स्पेशली हिवाळ्यासाठी नाहीतर मला वाटते कुठल्याही ऋतूमध्ये टाकली तर छानच दिसेल. एकदम सॉफ्ट सॉफ्ट आणि कोझी कोझी ही बेडशीट आहे. जर तुमच्याकडे खूप जास्त थंड वातावरण असेल ना तर तुम्ही ही बेडशीट नक्कीच वापरू शकता. पहिले तर तुम्हाला ही बेडशीट मी या बेडवर स्प्रेड करून दाखवते, जेणेकरून टाकल्यानंतर ही बेडशीट कशी दिसेल ते तुम्हाला समजणार. तर बघा मस्त अशी फिटिंग आलेली आहे आणि पिलो कवरला देखील झीप असल्यामुळे पिलो कवर देखील खूप व्यवस्थित पॅक झालेले आहे. नियाला ना खूप मजा येत होती, त्यामुळे ती इकडून तिकडून पलटत होती. तर बघा लुक किती मस्त आहे. जर तुम्हाला मागवायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दोन्ही बेडशीटची लिंक देते. व्हिडिओ इथेच संपवते. आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.